जो गुन्हेगार ब- असतो त्याला कडक म्हणजे कडक शिक्षा द्यायला पाहिजे आणि त्याला अशी शिक्षा दिली पाहिजे ना, मला तर वाटतं पब्लिकच्या हवाली करायला पाहिजे.
घटना घडली त्याच्यावर ए- तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तसं चालू होतं आणि पटापट निर्णय लागत नाही.
पण पॅरेंट्स आहे, मला पण लहान मुलगी आहे, तर मी निश्चितच मी पण घाबरते की आता मी पाठवू की नको कुठे मुलींना, शाळेत म्हणा, कुठेही पिकनिकला म्हणा, तर माझ्यावर दडपण येतं, कारण की आजकाल लोक बघून सुद्धा नजर अंदाज करतात.
ट्रॅक झालंच पाहिजे, त्याशिवाय जरब कसा बसणार? जे कोण अत्याचारी असतील, जे कोण गुन्हेगार असतील, त्यांच्यावर जरब बसण्यासाठी कायदा सुव्यवस्था फास्ट ट्रॅकवरच झाली पाहिजे, ऑन the spot immediate झाली पाहिजे.
शिक्षा म्हणजे जरा भयंकर शिक्षा दिली पाहिजे. जसं शिवाजी महाराज चौरंग वगैरेची शिक्षा द्यायची तशी भयंकर शिक्षा दिली पाहिजे.
कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. त्यानंतर पुण्यातील राजगुरुनगरमध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार घडला. कालांतराने पाहायला गेलं तर वारंवार अशा घडताना घटना ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळत आहे. साधारणतः बदलापूरमधील घटना ही पाहिली तर एकंदरीत बदलापूरकरांनी रेल रोको करत संपूर्ण राज्यातील जनतेला असेल, संपूर्ण सरकारला असेल, प्रशासनाला असेल, संपूर्ण जागा करण्याचा प्रयत्न जे आहे ते केलं होतं. मात्र या घटना वारंवार घडत आहेत, या घटनांना आळा कुठेतरी बसत नाही. माझ्यासोबत आता या सगळ्यावरती बातचीत करण्यासाठी काही नागरिक आहेत, महिला सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काही कल्याणमधली घटना तुम्ही पाहिली, त्यानंतर पुण्यातील राजगुरुनगरमध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार घडलाय. काय वाटतं या सगळ्या घटना बघून महिलांवरती अत्याचार वारंवार वाढत आहेत?
महिलांवरती अत्याचार वारंवार वाढत चाललेच आहे दिवसेंदिवस. पण अ, थोडंफार आहे ना, म्हणजे अ, आपले जे कायदे कानून आहेत ना आपल्या ह्याच्यातले, ते जरा थोडं स्ट्रिक्ट करायला पाहिजे आणि जो निर्णय म्हणजे डिसिजन घ्यायचं जे असतं ना ते फटाफट घेतलं पाहिजे सरकारने.
ज्या प्रकारे आता ज्या प्रकारे आता हल्ले होत आहेत किंवा ज्या प्रकारे लैंगिक अत्याचार होत आहेत, फास्ट ट्रॅक वरती निर्णय चालला पाहिजे का थेट फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं वाटतं का?
जो अ, आम्हाला तर फाशीची शिक्षा बरं वाटते का तर अ, थोडे थोडे दिवस अडून अजून अजून दिवस वाढत जातात वाढत जातात, मग काय होतं, वातावरण थंड होतं. मग झटपट निर्णय म्हणजे फाशीच. जो कोण गुन्हेगार असेल ना त्याला आम्ही पण तेच म्हणतो, फाशीच द्या तुम्ही. म्हणजे ज्याला फाशी मिळेल ना बाकीचे गु- गुन्हेगार ते हे होतील, म्हणजे आ, हे त्यांना पण समजेल की आपण हा गुन्हा केल्यावर आपल्याला काय अ, शिक्षा मिळणार आहे. त्या शिक्षेमुळे सगळे गुन्हे जे गुन्हे घडतायत ना ते घडायचे बंद होतील. माझ्या मते तरी फाशी शिक्षा देणं गरजेचं आहे.
साधारणतः बदलापूर आपण प्रकार पाहिला तर बदलापूर आणि कल्याण हे बाजूबाजूलाच येतात. जसं पाहायला गेलं तर सुरुवातीला बदलापूरमध्ये घडली होती घटना आणि आता कल्याणमध्ये घडली, त्यामुळे काही महिन्यांचाच कालावधी आहे या सगळ्यामध्ये, त्यामुळे कुठेही आता याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं का भीती नाही राहिली आहे त्यांना?
नाही, हा तेच ना, म्हणजे जे गुन्हे गुन्हे करतात त्या लोकांना जरा पण भीती राहिलेली नाहीये.
म्हणून त्या जे जेव्हा जो गुन्हा घडतो, जो गुन्हेगार.
निश्चितच आणखी काही महिला त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. तर ताई, काय सांगाल, ज्या प्रकारे हा प्रकार घडताना पाहायला मिळतो, वारंवार अशा घटना घडतायत, समोर येत आहेत, अगदी लहान मुलींना जे ते वेठीस धरलं जात आहे, त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार होत आहेत आणि त्यांच्या हत्या होत आहेत, काय सांगाल?
आताच म्हणजे काय होतं की एक घटना घडली त्याच्यावर ए- तारीख पे तारीख, तारीख पे तारीख तसं चालू होतं आणि पटापट निर्णय लागत नाही. तर ती लगेच त्याचा म्हणजे एक घटना घडल्यानंतर लगेच दुसरीकडेही दुसरी घटना घडून मोकळी होते. म्हणजे जे अं, कृ- हे कृत्य करणाऱ्यालाही माहिती आहे आपल्याला काही होणार नाहीये की अं, आता निर्भया प्रकरण पण बघितलं की असे डिसिजन एवढे लॉंग वर ठेवतात ना, पटापट जर निर्णय लागले तर दुसरे पण लगेच अलर्ट होतील. आणि अं, आपल्याला सुरक्षितता महिलांची म्हटलं तर अं, महिला अशा सुरक्षित नाहीये, पण महिलांनी स्व- दुसऱ्यांवर अवलंबून न राहता स्वतः अं, मी कशी सुरक्षित राहीन हे पहिलं महिलांनी ठरवलं पाहिजे. आणि आता बाल मुलींवर एवढे अत्याचार होत आहेत तर त्यांच्या पालकांनाही पण मी सांगणार की तुम्ही पण सगळेच पालक आता सगळीकडेच झालेलं आहे की आम्हाला लवकरात लवकर निर्णय पाहिजे, पण तो निर्णय होतच नाहीये. लगेच पाहिजेच पाहिजे मागणी करतोय आम्ही, कारण ती फास्ट ट्रॅक निर्णय झाले तर पुढचे होणारे अत्याचार थांबतील.
फास्ट ट्रॅक फास्ट ट्रॅक निर्णयाची तुम्ही मागणी करत आहात.
आता तसं नाहीये म्हणून एक अत्याचार झाला, आता डोंबिवलीत झालं, लगेच कल्याणमध्ये झालं. आमचं स्वतःचं खेड मंचर आहे, आमच्या खेड राजगुरुनगरमध्ये हे झालेलं आहे. म्हणजे गावो खेडोपाडी सगळीकडे होतंय. का होतंय? कारण हे निर्णय सगळे थांबवले जातात. तेच जर निर्णय पटापट लागले गेले ना तर सगळे बरोबर अलर्ट होतील की या प- गुन्ह्याला लगेच शिक्षा होतीये आणि लगेच त्याच्यावर काहीतरी एक अं, होतंय काहीतरी असं म्हण- म्हणून म- सगळेच म्हणजे असे सगळेच जण म्हणजे अलर्ट होतील की आता लगेच शिक्षा होते, लगेच हे होतंय, हे तुम्ही पुढे पुढे ढकलणं होतंय ना, त्यामुळे अजून अत्याचार वाढत जाते. आणि आणि आपण वाट बघत बसायची का? एक झालं लगेच दुसरीकडे होतंय, अरे तिसरीकडे जातोय, आम्ही पेपर बघतोय, पेपर वाचतोय, आम्ही पेपरमध्ये आज इथे झालं, अरे वाईट झालं, मग झालं, त्याचे सुरू झाली त्याची एक एक प्रोसेस, तोपर्यंत दुसरीकडे होतंय. म्हणून आम्हाला असं वाटतं की पटकन निर्णय लागला पाहिजे आणि पटकन ते त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
ताई, काय सांगाल, तुमच्याकडे येतो, ज्या प्रकारे ही घटना घडली, तुम्ही सुद्धा रोज बातम्या पाहतात, रोज अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत, काय वाटतं या सगळ्यांना आळा नेमकं कधी बसेल, नेमकं जबाबदार कोण आहे या सगळ्यांना?
जबाबदार तर सगळेच आहेत, पण जास्त जबाबदार मा मी मानते की सामान्य माणसंच आहेत की जे बघूनही नजरअंदाज करतात, कोणाला तत्काळ सेवा देत नाही आहेत, कोणाच्या मदतीला येत नाही आहेत. आता मी पण पॅरेंट्स आहे, मला पण लहान मुलगी आहे, तर मी निश्चितच मी पण घाबरते की आता मी पाठवू की नको कुठे मुलींना, शाळेत म्हणा, कुठेही पिकनिकला म्हणा, तर माझ्यावर दडपण येतं, कारण की आजकाल लोक बघून सुद्धा नजर अंदाज करतात. तर पहिले सामान्य माणसांचाच हा गुन्हा आहे किंवा त्यांनी लगेच प्रतिक्रिया काहीतरी करायला हवी. आणि जसे रूल्स आपण ट्रॅव्हलिंगमध्ये बोलतो, ट्रॅफिक हवालदार कुठेही रूल्स असतात, जे फॉलो पावती फाडतात, हे करतात, ते करतात, तर तुम्ही हे डिसिजन का लांबवता? तुम्ही ह्याच्या एक काहीतरी उदाहरण सेट करा की हे जर झालं तर आता इथून पुढे ही शिक्षा होणार आणि ही दाखव तुम्ही दाखवून द्या न्यायालयाने की ही एक घटना घडली, याचा आम्ही लगेच क्विक आम्ही डिसिजन घेतला आणि गुन्हा झा शिक्षा दिली आहे गुन्हेगाराला. जर असं एक उदाहरण सेट केलं ना तर नेक्स्ट टाइम त्याच्यावर जे कोणी आहेत गुन्हेगार त्यांच्यावर दडपण येईल की नाही बाबा हे झालंय. कारण की एक उदाहरण उघड झालं ना की त्याच्या पाठी भरपूर अशी खुलासे होतात का, तर तेव्हा ते शोध घेतात आणि ते पोलिसांनाही मोठेपणा वाटतो की इथे झालं, इथे आम्ही रोखलं. पण न्यायाचं काय, न्याय कोण देणार? तर न्याय हा पहिला द्या. एक उदाहरण सेट करा की याच्यावर ही कारवाई केली आणि लगेच याला फाशीचीच शिक्षा दिली आहे.
एक प्रश्न सुद्धा असा उपस्थित होतोय आता या ठिकाणी, तुम्हाला तिघांनाही विचारतो, तुम्ही तिघेही महिला आहेत, लहान मुली आहेत, अशा गार्डनमध्ये फिरत असतात, मात्र ज्या कल्याणमध्ये जो प्रकार घडला त्या परिसरामध्ये जो आरोपी होता, मुळात त्या आरोपीचं एवढं तिकडे दहशत होती की लोकांनी घरं सोडली आहेत. त्यामुळे या सगळ्याकडे कसं पाहताय तुम्ही? तुमच्याकडे
नाही, हे चुकीची गोष्ट आहे. पण काय होतं माहिती आहे, एखादं एखादा माणूस त्याला विरोध करत असेल मग बाकीचे घाबरत राहतात. मग सगळ्यांनी एकत्र मिळून त्याला हे करायला पाहिजे ना, त्या व्यक्ती त्या व्यक्तीवर काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. जे सामान्य लोक आहेत ना ते लोक सगळे बोलतो नको मी कशाला पुढे जाऊ, मी कशाला पुढे जाऊ, पण असं करून नाही चालत ना. सगळ्यांनी एकत्र व्हायला पाहिजे आणि त्याच्याशी सामना करायला पाहिजे, जेणेकरून त्याला सगळ्यांनी ब- बाहेर काढलं पाहिजे त्या गुन्हेगार.
ज्या प्रकारे हा प्रकार पाहिला तुम्ही, त्याची खरं तर दहशत सुद्धा होती, मात्र जेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली त्यावेळेला सुद्धा तो अगदी हसत खेळत होता, म्हणजे कुठल्या गुन्ह्याची त्याला पश्चाताप नव्हता.
पश्चाताप असा नव्हता, कारण त्याला माहिती होतं की ह्या याच्या माझ्या अगेन्स्ट कोणीच जाणार नाहीये. आणि आता मी मी इथे राहून मी सुद्धा बोलते की आपण जायला पाहिजे, पण प्रत्यक्षरित्या इतकी दहशत असणार आहे ना, म्हणूनच सगळेजण गप्प बसलेले. आपण म्हणतो एकाने पुढे गेलं तर सगळेजण येतील, पण याच्यावरूनच समजा ना की दहशत, आणि त्याला दहशत आहे कारण त्याला माहितीये की माझ्याबद्दल उलट कोणीच बोलू शकत नाहीये, म्हणून तो एवढा दहशतीने वागतोय. आणि प्रत्येकाने पुढे यायचं पुढे यायचं तर
कुठे राजकीय दबाव असं वाटतं तुम्हाला?
असू शकेल. आता तेही काही सांग सांगू शकत नाही राजकीय आहे की काय, कारण आम्ही आम्ही पण सर्वसामान्य मा- माणूस आहेत. आम्ही सोशल मीडियावर तुमच्याबरोबर डिस्कस करतोय. फक्त आम्ही बोलताना हेच बोलतो की प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे, प्रत्येकाने एक झालं पाहिजे आणि असा हा दहशत दहशती म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाही झालं पाहिजे, फक्त आम्हाला एवढंच आहे. आणि राजकीय काय हे काय ते त्याच्या पलीकडे आम्ही काहीच बोलू शकत नाही.
काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
नाही, राजकीयाचा तर प्रश्नच नाही. जिथे सर्वसामान्यच घाबरतोय तिथे बाकी काहीच आपण बोलू शकत नाही. जर एकत्र एकी दाखवली सगळ्या गोष्टींमध्ये तर आपल्याला कोणाचीही गरज पडणार नाही. आपण डायरेक्ट न्यायालयात जाऊन आपण आपला हे करू शकतो. पण जर शिक्षा लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर गेली तर खूपच, आणि हे फास्ट ट्रॅकवर न्यायालय न्यायालयीन जे काय असतील तेच करू शकतात.
कारण जे ज्याच्या घरी घटना घडलेली आहे ते कुटुंब, त्या त्या मुलीचे आई वडील, म्हणजे ते पूर्ण त्यांचं कुटुंब एवढं दुःखी असतं आणि ते स्वतःचं दुःख बाजूला ठेवतायत आणि पोट तिडकीने सगळ्यांना बोलतायत की आता आता न्याय द्या आम्हाला, न्याय द्या. एक तर त्यांच्या घरात घडलेलं घटना आहे आणि तरी सुद्धा ते न्याय द्या न्याय द्या बोलतात. हे पण सर्वसामान्यांनी बघितलं पाहिजे का का न्याय देतात, कारण त्यांना असं वाटतंय की आता माझ्या घरी घटना घडली आहे, आता ही दुसऱ्याच्या घरी घरी नाही घडली पाहिजे, म्हणून ते एवढे बोलतात, स्वतःचं दुःख बाजूला टाकून. म्हणून फास्ट मध्ये असे निर्णय झाले पाहिजेत असं आम्हाला वाटतंय.
निश्चितच ज्या प्रकारे महिला होत्या, स्वतः दादा सुद्धा आपल्यासोबत, ज्या प्रकारे कल्याणचं असेल, पुण्याचं असेल, ज्या घटना समोर येतात, काय वाटतंय सगळ्या बघून? मुलींचं जीवन स्वस्त झालंय का? कारण त्यांच्या कुठे संरक्षण आता राहिलं नाही का?
संरक्षणमध्ये कायदा सुव्यवस्था जर स्ट्रॉंग झाली तर संरक्षण ऑटोमॅटिक होणार. <clears throat> काही प्रमाणात कायदा सुव्यवस्था पण त्याला रिस्पॉन्सिबल आहे, काही प्रमाणात आपण पण ॲज अ कॉमन मॅन किंवा आपल्या घरी ज्या काही घटना होतात आपण पण तेवढी दक्षता बाळगली पाहिजे. प्रत्येक वेळी कायदा सुव्यवस्था कायदा व्यवस्था ढासाळ आहे ढासाळ आहे म्हणून चालणार ना, आपल्याला स्ट्रॉंग बनलं पाहिजे. त्यासाठी आपला आपणच जसं त्या ताईने सांगितलं तर आपल्याला पण स्वतः स्ट्रॉंग झालं पाहिजे. कायदा सुव्यवस्था आपल्या ठिकाणी काम करत राहणार, त्याची अपेक्षा आपण करत राहिलो तर आपण स्वतःला आणखी खालो खालोखाल नेत राहणार आणि अत्याचार वाढतच राहणार.
फास्ट ट्रॅकवरती निर्णय झाले पाहिजे असं वाटतं.
हो, डेफिनेटली फास्ट ट्रॅक झालंच पाहिजे, त्याशिवाय जरब कसा बसणार? जे कोण अत्याचारी असतील, जे कोण गुन्हेगार असतील त्यांच्यावर जरब बसण्यासाठी कायदा सुव्यवस्था फास्ट ट्रॅकवरच झाली पाहिजे, ऑन the spot immediate झाली पाहिजे.
तर काय केलं
जी शिक्षा मिळते फाशीची ती खूप साधी आहे, म्हणजे याने कोण घाबरतच नाही आता. तर जेवढा वेळ लागतो या सगळ्या केसेस सॉल्व्ह व्हायला तो कमी झाला पाहिजे आणि शिक्षा म्हणजे जरा भयंकर शिक्षा दिली पाहिजे. जसं शिवाजी महाराज चौरंग वगैरेची शिक्षा द्यायची तशी भयंकर शिक्षा दिली पाहिजे.
म्हणजे अगदी फास्ट ट्रॅकवरती आता हे हा आणि ज्या प्रकारे आपण पाहिलं की पुण्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची घटना घडली, त्यामुळे एकंदरीत आता फास्ट ट्रॅकवरती जरी ज्या प्रकारे तुम्ही म्हणतात की कारवाई झाली पाहिजे, मात्र याला कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी काय करावं लागेल?
फास्ट ट्रॅकवर झालं पाहिजे. मेंटॅलिटी बदलली पाहिजे मुलांची. त्यासाठी लहानपणापासून आई बाबांनी संस्कार दिले पाहिजे. इक्वॅलिटी म्हणजे सगळ्याच बाबतीत आली पाहिजे, तेव्हा मुलं मुलींना एक माणूस म्हणून तरी बघतील.
काय सांगाल तुम्ही ज्या प्रकारे
नाही, सेमच माझे थॉट्स आहेत, कारण ती जे काय म्हणते ते अगदी बरोबर आहे.
फास्ट ट्रॅकवरती पूर्ण आता निकाल चालला पाहिजे का? कारण तुम्ही सुद्धा तरुण आहात, भारताचं भविष्य आहात, राज्याचं भविष्य आहात, मात्र अशा घटना ज्या डोळ्यासमोर येतात त्या मनामध्ये एक भीती असते. काय वाटतं सरकारकडे काय अपेक्षा करतात?
काही नाही, जे इक्वॅलिटी इक्वॅलिटी म्हणतोय ते खरंच म्हणजे आणलं पाहिजे. आपण फक्त बोलतोय पण ते आपण बघू नाही शकत आहे, कारण काही झालं तरी मुलींवर अत्याचार होतोच आहे. हे थांबवलं पाहिजे, अजून काय नाही.
केवळ फाशीने हे सगळे प्रकरण सुटतील असं वाटतं का? मग काय कठोर कारवाई केली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
तेच अ, शिक्षा खूप बदल शिक्षा बदलली पाहिजे. फाशीने काही नाही होणार एवढंच वाटतं. खूप भयंकर शिक्षा दिली पाहिजे अशा लोकांना.
निश्चितच ज्या प्रकारे आपण पाहिलं की एकंदरीत कल्याण असेल आणि पुणे असेल, ज्या प्रकारे घटना घडलेल्या आहेत या सगळ्या घटनेअंती फास्ट ट्रॅकवरती निर्णय होणं गरजेचं आहे आणि एक ज्या प्रकारे उदाहरण आहे या सगळ्यांच्या विरोधामध्ये सेट झालं पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य कुठेतरी जनतेनं केलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्यावरती या ज्या घटना घडत आहेत याला नेमका आळा कधी बसणार, सरकार या सगळ्यावरती नेमकं काय कारवाई करणार, काय कठोर निर्णय घेणार, हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.